महाराष्ट्रातील माझ्या तमाम धनगर समाज बांधवांना मानाचा जय मल्हार. काल देहूरोड या ठिकाणी ज्या आपल्या भगिनी आहेत यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आज सर्वप्रथम ज्या हल्लेखोराने हल्ला केला आहे किंवा जाणीवपूर्वक हल्ला केला आहे, त्याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आणि ही जी घटना झालेली आहे, महाराष्ट्रातील माझ्या तमाम धनगर समाज बांधवांना सांगतो की याला कुठेही आपण जातीचं वळण लागू देऊ नका, कारण कुठलाही गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि गुन्हेगाराला कुठल्याही प्रकारची जात नसते. काल देहूरोड या ठिकाणी आपले घनश्याम बापू हाके आले होते, त्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आणि ही गुन्ह्याची FIR झालेली ही कॉपी आहे. त्यामुळे ज्यांनी कोणी गुन्हा केलेला आहे त्याच्यावर कायदेशीर तक्रार दाखल करत त्याला अटक देखील झालेली आहे. त्यामुळे या महाराष्ट्रातील माझे सर्व मेंढपाळ बांधव यांना विनंती आहे, जेव्हा कधी काही अशा घटना घडतील, मुळात या महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपण एकमेकाला जपतोय, आपण सर्व एक सामाजिक भूमिका निभावत आपण सर्व एकमेकांसोबत राहतोय. अशा घटना कुठेही घडू नयेत, पण इथून पुढे जर अशा काही घटना घडत असतील तर माझ्या मेंढपाळ बांधवांना विनंती आहे की तात्काळ जिथं जे पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी आणि तक्रार देत असताना आपले ॲडव्होकेट म्हणजे बरेच आपले वकील मंडळी आहेत समाजाचे, त्यांना विचारात घेऊन तक्रार द्यावी, कारण ज्या व्यक्तीने मारले त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला शिक्षाच झाली पाहिजेत. मग तो व्यक्ती कुठल्याही जाती धर्माचा असो. फक्त माझी एक कळकळीची विनंती आहे की या घटनेला राजकीय स्वरूप आणि जातीय वळण लागू देऊ नका. धन्यवाद.
ओके.